का व सुशीला, लहान आहे ती, मला आवाज दिला नाही बाई. बांगड्यावाली चालली गेली बाई, मला बांगड्या नाही काढल्या वाटते माय तुम्ही. लहान आहे तुमच्या बायांची, एक जण नाही आली मला आवाज द्यायला. आता बापा किती आवाज दिले माय त्या सुनीले. ती सुन तर केसच विसरू राहील ती. मी म्हटलं, का हो, तुझी सासू कुठे आहे? माहीत नाही म्हणे कुठे आहे असं म्हटलं मला. हां, गेली असेल म्हणे, लग्नातच गेली असेल म्हणे. आवाज दिला नाही मी काय दिला नाही बापा आवाज. आता तू काय माडोकर बसून राहील ती का बाई? काही म्हणते माय तू. सांग हो, किती वाड्या आहे बरं हे, किती वाड्या आहे. हा, लेकरू देऊन दिलं माझोड, मी लुगडं घालून ती, लेकरू देऊन दिलं माझोड. म्हणे आता तुम्ही रिकाम कामं करू राहिले म्हणे, साडी घालून घ्या म्हणे, जा म्हणे. मॅडम तू कोण आहे म्हटलं सटवे मला म्हणणारी, लुगडं घालू नका का साडी घालू नका? साडी घालीन, लुगडं घालीन, काही घालीन म्हटलं, माई मर्जी. मग बसली मी लुगड्याचा काष्टा ओढत मायावाला. हा, मग झाला टाईम मला, लेकरू देऊन दिलं बाई. इतकी रग गेल्या माई सून. कायच करा माया या सुनांचं. लेस आहेत ना व, लेस आहेत. त्यांना वाटते आमच्या सासवांना कुठंच जावं नाही, आमच्या सासवांना घर पाहावं, लेकरं पाहावं, आम्ही ढंगाढंग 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 नाचाव, जाऊ हाई देत नाही. तिकडे तिची घाई इकडे यायची, माई लुगडं घालायची घाई. मग झाले दोघींचे दोन दोन शब्द. माय पाय कसारीन चालली गेली आणि बांगड्या नाही भरल्या बाई. लहान झाला आकात म्हटलं. घेऊ माय हळदी कुकू घे गंगा.
हो हो शांताबाई, घे हळदी कुकू लाव.
आता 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 का हो कमला, लहान झाली म्हटलं तुही, कसारीन गेली बाई. वाट पाहत राहिलो तुही आम्ही. हं, बांगड्या भरायच्या कसारीन थांबून थांबून कंटाळून गेली बाई ना. हं, चालली गेली ते, ती वाटच पाहिली, त्या सूनचा पता नाही, तुया पता नाही. काय आहे माय तुमचं, काय नाही घर तर. आता शांताबाई, सगळ्या तुझ्यासारख्या लकी आहेत का? तुझ्यासारख्या लकी नाहीत ना सगळ्या बाया म्हटलं. तुले रश्मीसारखी सून भेटली बाई, सौभाग्य म्हटलं खरंच तुझ्या. हं? रश्मीसारखी सून भेटली ना, एकच नंबर काम झालं बाई. आमच्या सुना म्हटलं एवढा तिताल आहे, मी बसले बाई काष्ट ओढत माय. हां, तोपर्यंत तिनं सांगितलं इले, सुशीला आलती मला आवाज द्यायले. हां, आलती म्हणते हे. आता हे का खोटी बोलते का? हे दोस्ती नाही माई, माझ्या सुनेपेक्षा जास्त प्यारी मला माझी दोस्ती नाही. दोस्तीन खोटी बोलीन का? निरा म्हटलं बाई काटे उभे राहतात. सासवांना काही नवीन करायचं म्हटलं की आले त्यांचे फुगे, आले त्यांचे फुगे. त्यांचं म्हणणं आहे घरदार सासवांसमोर आम्ही येऊन असं डीजेवर नाचावं मस्त. आमच्या सासून आम्हाला पाहू नाही, आम्हाला टोकू नाही, रोखू नाही. आमचा नवरा, आमचे लेकरं, आम्ही जावं लग्नात, या बुड्या बाड्यांना बसावं घरी, असं वाटते यांले. आम्ही कायच्या बसतो, आम्ही तर सुनाच्या पहिले तयार होतो.
हो ना बेना, घरघरची कहाणी झाली हो माय ही, घरघरची कहाणी. पण आपण बेना भारी आहो. हां, आपण सासवासले भारी आहो सुनांपेक्षा. माई बी सून नखरे करू राहिली ती. मॅडम बाई, मी काय घालत नाही म्हटलं पिवळी गिवळी साडी, साधं सिंपल आहे माय. माय घेतला पदर, टाचला, निघाली बापा. मॅडम तू करत बस आडगडा तो, काय काय करायचं आहे तुले. हळदीची साडी पाहू राहिली ते. त्या ऐरातल्या साड्या आणल्या, पिवळी साडी तर तिच्या लग्नाची तिनं खराब केली पुरी. हं? मग आता त्या ऐरातल्या साड्या झांबलू राहिली, पिवळी साडी घालतो म्हणे, नाही तर मग हळदीत तशी खराबच होते साडी. झांबल म्हटलं माय, मी काय झांबलत नाही, ते पेटीची चाब्या देऊन दिल्या, झांबलत बस म्हटलं, यात कोणती पिवळी साडी आहे तर. मला ऐराले आलते ना लग्नात नाही, आहेत त्यात तीन चार पिवळ्या साड्या, त्यातल्या घालतो म्हणे. म्हटलं घाल माय, काय घालतं तर. मी चालली म्हटलं शांताबाईच्या घरी, आम्हाला कामं करावं लागतात बाईना, तुमच्यासारखं थोडं आहे डीजेवर उतूत उतूत करा म्हणून.
अय बाय हो, काही बडबड करू नका हो मन माय, बडबड नका करू. कमले, त्यासाठी मी काढल्या बांगड्या काढल्या, टेन्शन नको घेऊ. ज्या ज्या दोस्तीनं आल्या नाही आपल्या सगळ्यांच्या बांगड्या दोन दोन डझन काढल्या मी तुम्हाला. एक डझन या हातात, एक डझन या हातात नाही, अलग बांगड्या काढून ठेवल्या. काही टेन्शन नका घेऊ. एक मी घालास काढून ठेवला अलग, जेवढ्या वाटल्या तेवढ्या बांगड्या भरा. मी ते ह्या कावानं बाई पहिलेच येऊन गेली. हां, ह्या कावानं पहिलेच येऊन गेली माय मी. म्या म्हटलं कंगन कंगन आहेत माझ्याजवळ, तर पहिलेच बांगड्या मापाच्या काढून घ्यायला लागतात म्हटलं कंगनच्या. मी तर पहिले येऊन बसली. त्या कामात तू एक्सपर्ट आहे पण हां पार्वती, या कामात तू एक्सपर्ट आहे बाई ना, सास शिंगारमध्ये एक नंबर. मग शांताबाई, आता म्हटलं लग्नात सास शिंगार नाही करा, 12 महिने राहतो आपण वावरात नाही. हं, खुरपण आपलं निधन आणि आपले चालले शेजारी घेऊन. आता हे चमक्याचा मोसम हाच असते लग्नाचा. आता काय 2 तारखेला लग्न आहेत म्हणतात, मग तेही बंद. मग कुठे भेटते चटका मटका करायले? हं, आता मेकअप गिकअप सगळा वाया जाते ना. आता उद्या पाहिजे कसा भप्पा करतो मी. हं, पार्लरमध्ये असा भपका करून येतो. घरी नाही करत बाबा मेकअप गिकअप, सगळा उतरते तो. ह्या पार्लरवाल्या कशा करतात काय माहीत मेकअप. म्हटलं काळा लागते तो रात्री मेकअप. हां, ते क्लिन्झिंग मिल्क लावून मेकअप काळा लागते, निघत नाही म्हटलं टोनरनं. हा, एवढा मस्त मेकअप करतात. शांताबाई, तूही करजो मेकअप.
आपल्या शांताबाईले काय करावं लागते हो माय, देवानं खूपसूरतीच एवढी दिली शांताबाईले. तसा टमाटरसारखा चेहरा चमकते हो की नाही हो शांताबाई?
राहू द्या ना हो माय, आता युवाय जवायचं झालं ना, आता कोणता मेकअप करायला लावता? हं, आपलं ते क्रीम मिरीम लावली, पावडर बिवडर लावलं की झालं बापा. आंबाडा पांडा गजरा लावला की झालं. आपली ना पुण्यशाही, आपली मराठी नथ घातली की आपण बिना मेकअप आलेले मागं पाडतो. <laughs> चला हो गोष्ट मी हो लावा ना हळद म्हटलं. हं, हळद लावल्यानंतर नांदर पाडा लागेल. हं, हळद घेत आणली का त्या प्रेमची? हो हो आई, हळद घेत आणली ना, यातच मिक्स करून टाकली आम्ही. उपटनची हळद बनवली, यातच मिक्स करून टाकली हळद घे सगळं. आता पटकन पटकन होत म्हटलं, आपण हळद तिकडंच करणार होतो, पण मी म्हटलं डेकोरेशन इथं केलं हॉलचं, लग्न इथंच लागणार आहे, इथंच करू म्हटलं सगळे रिच्युअल्स कार्यक्रम. बापा किती झालं माय, किती झालं, पटापट तयाऱ्या करायला लागल्या बाई. 2 दिवसात जशी अरेंजमेंट झाली तशी केली. अरे बाई शांते, लय मस्त केलं माहीत वा, लय मस्त केलं. हं बाई, मानलेली पोरगी आहे तरी बी तुला जंक्शन तयार केल्या म्हटलं. गोल्यानं, गोल्याच्या बापानं, निरा बापले का दिन रात एक करून टाकला. 2 दिवसात म्हटलं एवढा मंडप तयार केला बापा, कम आहे का हे? हां खरंच बाई, लय पुण्याचं काम करू शांते तू. हां, पावराला बाई देववरून काहीच कसर नाही सोडली. 2 दिवसात म्हटलं असं धनधन करून टाकलं निरा. पाहिजे कसं गमू राहिलो, धनधन निरा पौराला, जिकडे तिकडे लोक, जिकडे तिकडे लोक, मस्त वाटू राहिलं पण. हो ना माय, सूनच तशी भेटली बाई. माझ्या सुनीनं एक लफ्ज नाही म्हटला की बाबा मानलेली पोरगी आहे, हां 2 महिने झाले तर पोरगीने मानले नाही, एवढा खर्च करू राहिले. माझी सून बी लय लाखात भेटली बाई मला एक. आई, गोल्याजी, तुम्ही बाबा एक चांगलं काम करत आहे, पुण्याचं काम करत आहे. नाहीतर बघा, हां, कन्यादान करायला कोणी नसतं, लग्न कोणी करणार नव्हतं, मुलगी एकच नवरीण बनते. मनातल्या काही ख्वाहिशा असतात, इच्छा असतात, मग काय फायदा? लग्न तसं लावून घेतलं, मंदिरात जाऊन हारा टाका झालं, पण लग्न तर एकच बार होते आयुष्यात बाईचं, तर सगळ्या नवरींच्या ख्वाहिशा पुऱ्या व्हायला पाहिजेत की नाही? हां, नाही तर मग अर्चनाचं मन किती नाराज राहते सर आयुष्यभर. हां, तर त्यांच्या सासूबाईंना काही लग्न केलं नसतं, मंदिरात गेले असते, हारा टाकले असते, सिंदूर गिंदूर भरून दिला असता, झालं लग्न. पण इच्छा तर राहून गेली असती ना. नंतर काय संबंध चांगलेच होतात, लेकरू बाळ झालं की सासूला माया लागते, बनते परिवार. पण जे इच्छा असते मंदिरची ते तशीच राहिली असते अर्चूची. पण आपण केलं तर देव पावऱ्याला आपलं, आपण एवढं दिलं ना, देव एवढं देईन आपल्याला. आपलं मन चांगलं तर दुनिया चांगली.
सांग बाई, किती चांगले विचार आहेत ना बरं रश्मीचे. असेच विचार बाई सगळ्या सुनबाईचे असले ना तर भांडणं टांडणंच होत नाहीत. हो ना बाई ना, हो ना. हां, मीच्या संग राहायला लावतो रश्मी संग तर भैया येत नाही माझी सून म्हटलं. माझ्या सुनीला कोण आवडते माहिती आहे तुला? हे रेश्मा, गंगाची सून. हां, चुगलखोर चुगल बटाऊ एक नंबरची. दोघे जणी गुल्लू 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 गोष्टी करतात. आता पाय संगच येतील. हां, एकाला एकामेकीला धक्के गिक्के मारून संगच राहतात निरा. दोघी जणीचे विचार सारखे ना. रश्मी संग राहिले तर काही ना काही फरक तर पडते, पण नाही. हे गंगाची सून आणि माई सून दोघी जणी तापड तोंडाच्या.
हो दादा, डीजे गिजेची अरेंजमेंट करा ना मग. हा, आता आहेत घेत लागू राहिली तर बाया नाचतील गिचतील थोड्याशा. हा, आणि कॅमेरा पाहिजे बा HD क्वालिटीचा घ्या, ते लावा ना, फोकस गिकस लावा.
शांता काकू माझी आई बनली, शांता काकू आई बनली, गोलू दादा दादा बनले, त्यांचे वडील माझे बाबा बनले. सर्व गणगोत माहीतच तयार झालं. सर्व खुशा दिल्या देवानं मला. सगळं माझ्या पदरात येऊन पडलं. नवरा पण खूप चांगला मिळाला. पण मला एकाच गोष्टीची खंत आहे. आता हे लोक एवढं करत आहे, पण माझ्या मनातलं दुःख मी यांच्यासमोर आणू शकत नाही. माझ्या चेहऱ्यावर मला हशी ठेवावंच लागेल, नाहीतर यांनी एवढं केलं तर हेच नाराज होऊन जातील. पण माझं कर्तव्य आहे, यांना नाराज झाले नाही पाहिजे. सर्व मला दिसत आहे, पण माझे डोळे माझ्या काकूला, माझ्या काकाला, माझी बहीण रागिनी तिला पाहत आहे. माझ्या बहिणीने किती स्वप्न सजवले होते माझ्या लग्नासाठी. मी असे कपडे घेईन, मी अशी करीन, मी तशी करीन, आपण संग संग राहू. किती स्वप्न सजवले होते. मी खूप मिस करते माझ्या बहिणीला, रागिनीला. <laughs> रागिनी प्लीज ये ना. काका काकू प्लीज या. देवा प्लीज काहीतरी चमत्कार कर. माझे काका काकू, माझी बहीण लग्नात आली पाहिजेत. त्यांच्या बिना मी कधी खुश नाही राहणार. मला लग्न आता काका काकू हे करत आहेत, शांता काकू आणि हे करत आहेत, पण त्यांचं मन नाराज नाही करणार मी. पण मी आतमधून नाराजच आहे. सगळं भेटलं, पण माझ्या माहेरातलं कोणी दिसत नाही आहे मला. त्यांनी माझं खूप मन दुखत आहे. <laughs> आजू सांभाळ स्वतःला, यांच्यासाठी खुश राहा. <laughs> पण प्लीज देवा प्लीज माझ्या बहिणीला पाठवून दे रागिनीला तरी. तिच्या बिना मला काहीच खुशी नाही वाटत आहे. <laughs> चला व्हा सवासीना व्हा, पाच सवासीना या समोर. हळद लावा पहिले. हा, पाच सवासीना. पहिले हळद कुकू लावतो ना. हां मावशी, पहिले हळद कुकू लावतो, आवकण्या करून घेतो, हां मग पानानं हळद लावतो. हो हो, तसंच कर. हां तसंच कर. पहिले हळद कुकू लाव, मग पाच सवासीना मिळून आवकण्या घाला गेले. आवकण्या घातल्या औषधाच्या की मग हळद लावणं चालू करा. अहो माय, मुक्या मुक्या हळद लावता का हो? गाणे गिणे तर मला. हो गंगाबाई, व्हा ना चालू गाणे. तसे तर लय म्हणता बाप्पा, म्हणा ना गाणे.
बरं माय, म्हणतो मग. गोऱ्या गोऱ्या गालावरी हसीची सुटली लाली ग पोरी नवरी आली, सनईच्या सुरामधी चौघडा बोलवतो दारी ग पोरी नवरी आली.
सजनी मैत्रिणी जमल्या अंगणी, सजली तोरण मांडवदारी, किण किण कांकण रुनझुन पैजण, नटली हसली नवरी आली. हे नवऱ्या मुलाची आली हळदही ओली, हळदही ओली लावा नवरीच्या गाली, हळदीनं नवरीचं अंग माखवा, पिवळी करून हिला सासरी पाठवा.
मी पण लावते हा, वहिनीला हळद मी पण लावते.
हो हो, पुरणकाळीन आहे ना तू, लावू द्या हळद, पिंकीला लावू द्या.
हो हो पिंकी, पहिले पाच सवासीना होऊ दे, मग तू लाव हळद.
घे शांताबाई, पहिले तू लावून घे, मग मी लावतो, मग पार्वती, मग सुशीला, मग कमला, होऊन जातात पाच जणी, मग सगळेजण हळद खेळू आपण.
हो हो, तसंच करू ना. हो हो. बापरे, आदित्य भाऊजी आले. हो भाऊजी, लयच टाईम केला बापा, वहिनी आणले वाट पाहायला लावली. आम्ही तर वाटच पाहू राहिलो तो काही येता म्हणून डीजेवर डान्स करायला. लयच टाईम केला हो तुम्ही. आम्हाला तर वाटलं भाऊजी येतात का नाही काय मीत म्हटलं, लग्नाला येतात का नाही भावाच्या. आता तुमच्या भावानं बापा घाईच तेवढी केली, हां वहिनी येण्याची घाईच तेवढी केली. 2 दिवसात पुरं कार्यक्रम आटपा लागत आहे आम्हाला. हां पा सांगा तुमच्या भावाला, आता तुम्ही नका करजा बापा असं. हां तसं यांनी केलं ना प्रेमजीनी, तसं तुम्ही नका करसान बापा. पया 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 निरा पाहू पाहू आम्ही निरा थकून गेलो बापा. हां एवढे 5 दिवसाची लग्न असते, 5 दिवसाचं आपल्यामध्ये. हां ते म्हटलं 2 दिवसात आटपटावं आपण, जेवणापासून खाण्यापासून सर्व ते शॉर्टकटमध्ये करत आहो आम्ही. आणि तुम्ही तर टाईमावर येत आहे बापा, भावाच्या लग्नात एंट्री मारू राहिले मोठे.
अरे अरे थांब ना व, थांब ना. हा थोडा सास तर घेऊ दे मा भावाले. हा थांबा थांबा दोघी जणी तुम्ही बंद करा, देराची मजाक करणं बंद करा. दादा राहू दे, वहिन्या बरोबर बोलू राहिल्या. मी केलंच तसं, टायमावर आलो ना. हा टायमावर आलो ना. मले सांगितलं होतं माझ्या भावानं पहिलेच, लग्नाच्या प्लॅनिंगबद्दल पूर्ण माहीत होतं मले, पण आई राजी नव्हती तर म्या म्हटलं आता कायच करावं. म्या पण खूप समजवायचा प्रयत्न केला आईले, पण आई समजतच नव्हती. तरी मी काल सांगितलं, हां सॉरी वहिनी सॉरी, कान पकडून माफी मागतो मी सर्वांले की लेट आलो मा भावाच्या लग्नाले. आता तुम्हाला माहिती आहे ना, माय लास्ट पेपर होता, ते तरी देवाच्या कृपेनं माय पेपर परवाच्या दिवशीच खतम झाले सर्व. आता सुटका, शिक्षण खतम, आता डायरेक्ट प्लेसमेंटच भेटेन जॉबची मला, आता काही काळजी नाही आहे. हं? आता तुमचा देवर इथंच राहणार आहे. सॉरी यार, हां आधी सॉरी यार, मला काय करू मजबुरीनं लग्न करायला लागत आहे इतक्या लवकर. आईनं इतका डिसिजन घेतला होता. आई म्हणे अर्चना पाहिजेतच नाही, तुला तर सांगितलं होतं अर्चनावर मी किती दिवसापासून प्रेम करत आहो. हां खूप बर्डन वाढत चाललं होतं. मग मी म्हटलं आता हे काही परवडत नाही. आई माझ्यासाठी रिश्ते पाहत होती. हां किती समजवलं आईले, आई समजायचा प्रयत्न नाही करत होती. आता बघ लग्न आहे पोराचं, पण आईच्या तोंडावर उलचिक पण खुशी नाही आहे, थोडीशी पण खुशी नाही आहे आईची. आईला अर्चना घरामध्ये पाहिजेतच नव्हती आणि माझं असं होतं अर्चना बिनाशिवाय मी राहू शकत नव्हतो. मग अशा सिच्युएशनला मी काय केलं असतं, म्हणून मी डिसिजन घेतला की लग्न करायचं आहे म्हणून. आता तिच्या घरचे पण एवढे नाराज आहेत माझ्यापासून, त्यांना मी आवडत नव्हतो. अशी आमची लव्ह स्टोरी झाली. मग काय करणार, मग शांता काकूकडे आहे ती वहिनी अर्चना, अर्चनाचं कन्यादान गोल्या त्याचे आईवडील करू राहिले, शांता काकू करू राहिली कन्यादान. हां आणि बारात घेऊन आता आपण त्यांच्या घरी जाणार आहोत.
चिल ब्रो चिल, काही टेन्शन नको घेऊ. त्या भाऊ आलेला आहे ना आता, आता आधी सर्व पाहणार आहे. काही टेन्शन नको घेऊ. आई आहे ते आपली, हं? आई आहे ते, आई आपल्याला समजणारच. हं? आईच्या विरुद्ध आपण थोडं केलं, तुला माहिती आहे लहानपणापासून आई आपल्यासोबत दोन दोन दिवस बोलत नव्हती, पण आईले उलचक पडलो की पळत येत होती. माईची ममता वेगळी असते, टेन्शन घेऊ नको. मम्मी सर्व ठीक करेल. हां, मम्मीला आता थोडी नाराज आहे आपली, मम्मीला सर्व कळते. हां, त्यानंतर मग वहिनी एकदा आली ना, मला 101% गॅरंटी आहे, माया भावाची पसंत चुकीची राहू शकत नाही. आणि तू बघ, वहिनी आल्याबरोबर आपल्या आईचं मन जिंकणार आणि हा सर्व सुनामध्ये फेवरेट अर्चना वहिनीच राहणार.
आधी झालं अशी लाडक्या बहिणींसंग बोलून, लाडक्या भावांसंग बोलून, तर माय दिसू राहिली का नाही तुले? का भुलला तू मायले? हां, जसं प्रेमने केलं तसं भुलून टाकतं का मले? हां, पाहून यायला तू बापा, आई कुठे आहे विचार आहे नाही. वहिन्यात गुंग, भावात गुंग, सगळे पोरं बदलून जातात बापा, सगळे पोरं बदलून जातात, काही वाटत नाही त्यांले. मी दिल्लीला शिकायला पाठवलं, पेपर झाले, सांगितलंही नाही मले आई मी येऊ राहिलो म्हणून घरी आता. हां, काहीच नाही ना, मायले व्हॅल्यूच नाही ना आजच्या जमान्यात, काही नाही. बायका हे लोक आहे मग काही नाही. बायको पसंत आली एक बार मनाच्या मन अळून जातात. आणि त्याला मायाचं काय आहे त्यांना वाटते झालं, आमच्या मायनं लहानचं मोठं केलं, हां, सगळं केलं आमचं, हां, किती केलं, एवढंसं होता असता तुम्ही, एवढ्याचे एवढे करतो आम्ही पहाडा एवढे, आणि काय भेटते आम्हाला आखरीले? तेच ते, हां, तेच आमची बेजती. म्हणजे माय बापाचं ऐकणं नाही, मनानं करणं, मनानं करणं. करा बापा, आधी तूही तसंच करजो, जसं प्रेमने केलं ना तसंच करजो.
मम्मी तू राग सोडून दे ना. हां, आता दादाचं लग्न होत आहे, प्रेम दादाचं लग्न होत आहे. प्रेम दादाले आणि वहिनीले तू एक्सेप्ट करून घे ना. काहून आता हां, तू अशी नाराज नाराज काहून आहेस? तू लग्नात नाराज राहशील तर दादा पण खुश नाही राहणार बरं, हे लक्षात ठेव मम्मी.
हे पाय, मला शिकू नको तू. हां, चिटूक भरचा पोरगा मला शिकवतं काय? मायला शिकवतं का तू? माया मनमर्जीनं नाही करू राहिले ना तुम्ही, तर मी त्या लग्नाला होकार देतच नाही. पण आता जरी झालं तरी पोरगा आहे माया प्रेम, तर त्याच्या डोक्यावर अक्षदा टाकणं, त्याच्या लग्नात सामील होणं एका मायचं कर्तव्य आहे. फक्त मी एक कर्तव्य निभावू राहिली, पण ते अर्चना मला पसंत नाही म्हणजे पसंतच नाही आहे. जिंदगीभर ते पसंत नाही राहीन पोरगी. आणि सांगून देतो कान खोलून, आणि मायावर जर कोणी जबरदस्ती करीन ना तर मी सांगून देतो, या लग्नासंग माया काही घेणं देणं राहणार नाही, काही वास्ता राहणार नाही या लग्नासंग माया, चालली जाईन मी इथून.
मम्मी कसला राग असा? हां, एवढं नसत राग करत. बघ हां, तू दोन वहिन्या तुझ्या मनाने आणल्या आणि माई बी बायको तुझ्याच मनाने येईन. तुला प्रॉमिस करतो मम्मी, आज या लग्नाच्या मंडपात तुला प्रॉमिस देऊ राहिलो, तू जे पोरगी म्हणशील ना तिच्या संग लग्न करीन, बस खुश. आणि ते तुला जशी पोरगी पाहिजेत ना तशीच पोरगी आणीन करून. हां, मी बी आणली ना तू जे जशा टाईपची तुला पोरगी पाहिजे, हां, तशीच टाईपची पोरगी आणीन. तुला विचारीन आई हे पोरगी आहे, लग्न करू का? तर म्हटलं कर, तरच मी लग्न करीन, नाही तर तू जे पोरगी म्हणशील ना, अंधी असली चालते आपल्याला, बैरी असली चालते, मी कधी म्हणणार नाही आई मी संग लग्न करत नाही. हां मम्मी, तू जे म्हणशील तिच्या संग लग्न करीन, हे प्रॉमिस देतो मी तुले. फक्त फक्त माझ्या भावाच्या लग्नात आता तू खुश राह. हां, खुश राह. मग पाहिजे तिन्ही सुना तुझ्या मनाने येतील. मग आता प्रेम दादाले प्रेम झालं अर्चना वहिनीसोबत तर जाऊ दे ना मग. हां, एवढं माफ करून टाक दादाले, पण तू खुश राह तू, कारण की तू आमची आई आहे. हां, तुझ्या बिना सगळ्या खुशी अधुऱ्या आहेत आमच्यासाठी.
प्लीज मम्मी, हां, दादाला खुशी देणे एवढी. तू आई आहे आमची, तुला सगळं समजते. प्लीज हां, मी तुला प्रॉमिस दिलं ना की तुझ्याच मर्जीने लग्न करीन मी. तुला वाटलं ना मी वाया जाईन, दिल्लीला राहतो, असं काही नाही. मी तुला प्रॉमिस करतो की मम्मी, तुझ्या मनानंच जिथं म्हणशील तिथं लग्न करीन मी. बस, खुश?
बरं बरं, लक्षात ठेवजो तू. हं? मनानं पाहिजे मी पोरगी आणि आणली करून तर चांगली अमीर घरची पोरगी आणजो करून. दिसते मा पोरगा एकदम हिरोसारखा, कोणाची नजर नाही लागू माया दिले. बाबू, सगळी कसर मी म्हटलं त्या लग्नात काढीन आता. आणि खबरदार आता आता मनानं पोरगी केली तर तसं या प्रेमने केलं तसं करशील नको माझ्यासोबत. मग तर कधीच माफ नाही करीन तुम्हाला. आता तू म्हणून राहिला ना, तर प्रॉमिस केलं मला, वचन दिलं इथं, तर या वचनाच्या भरोशावर मी याच्या लग्नात आता थोडी नाचीन बी आता. हां, मला चांगलं वाटलं आता. मला भेव होता माझ्या आधीनं नाही करावं असं. हां, चला आता डीजे बाजू राहिले, आता नाचा लागेन मध्ये बी. खुश झाली मी आता. बाबू, तू आला ना बेटा, माझ्या लाडू पोरगा, हं? त्यामुळे मी खुश झाली आता. चला वाजले डीजे, चला लवकर लवकर हळदीचा कार्यक्रम करू. चल रे प्रेम, चला हो सुना हो, चला आता. आता काय उभे आहे इथं, चला लवकर लवकर. अर्चना, तुला लय खुशी आहे ना माझ्या घरात यायची? हां, माझ्या पोराला तर बायकोला ना, तर ह्याचा तुला बदला तर मी घेऊनच राहीन. पण आज मला जे टेन्शन होतं ते माझ्या दूर झालं. आता मी विचार करू शकतो. अर्चना, तुला पाय मी कशी करते या घरात नाही. तुझ्या जिनं हराम नाही केलं ना तर नावाची निर्मला नाही मी. तू फक्त ये. जेवढे तू सपने सजून येऊ राहिले ना माझ्या घरात नाही की असं करीन, माझ्या सासरवाडीशी राहीन, मला इतकं चाहतीन, हं? त्याच्या विपरीत नाही केलं ना तर नावाची निर्मला नाही. आता तू पाय गाठ माया संग आहे, निर्मला संग तुई. हां, माया मनाच्या सुना असत्या त्यात चांगल्या वागीन मी. तुला तर कधीच चांगली पाहिन नाही मी. हे माय वचन आहे, इथंच देतो मंडपात नाही. तू ये फक्त घरी आता, तुला दाखवतो मग. लय खुशी आहे ना तुले प्रेमसंग लग्न करायची, तर नाही बँड वाजवला ना मी तर नावाची निर्मला नाही निर्मला. हं.